वैष्णव कोणाला म्हणावे याचं उत्तर देवानी एका ओवीत दिलेले आहे. अध्याय नंबर 11, ओवी नंबर 1399. देव म्हणतात, जाती उत्तम भक्तिहीन, जाती उत्तम भक्तिहीन, तो वैष्णव नव्हे जाण. अथवा करी दांभिक भजन, अथवा करी दांभिक भजन, वैष्णवपण त्या नाही, वैष्णवपण त्या नाही. म्हणजे लक्षात घ्या की जातीने सर्वश्रेष्ठ असून सुद्धा, जसं ब्राह्मण कुळात जन्माला आला तरीसुद्धा जर तो भक्तिरहित असेल तर तो वैष्णव नाही. तसंच ढोंगीपणाने सुद्धा जो भजन करत असेल, जो दांभिकपणा करत असेल तो सुद्धा वैष्णव नाही, हे देव या ठिकाणी सांगत आहेत. तेव्हा त्या ठिकाणी भक्तिभावालाच सर्वोच्च स्थान आहे हे देव इथे सांगत आहे की कोणत्याही जातीमध्ये जन्माला येवो, कोणत्याही कुळात जन्माला येवो, परंतु भक्तिभाव जर असेल तर तो वैष्णव गणला जातो. आणि याचे इतिहासातले अनेक उदाहरणंसुद्धा या ठिकाणी देव देत आहे. जसं विदुर हा एक दासीपुत्र होता, पण वैष्णवामध्ये अग्रगण्य त्याला मानलं गेलं, अतिपवित्र त्याला मानले गेलेले, विद्वान मानले गेलेले. त्याचप्रमाणे मारुतीराय हे माकडांच्या कुळात जन्माला आले. हनुमंतराय वैष्णवांमध्ये अत्यंत उच्च स्थितीला त्यांना पदवी दिली जाते. माकडांच्या कुळात जन्माला आले तरी ते वैष्णवांमध्ये अग्रगण्य आहेत. तसंच दैत्य कुळात जन्माला आलेला भक्त प्रल्हाद तो सुद्धा वैष्णवांमध्ये अतिपूज्य मानला गेलेला आहे. कारण भक्तिभाव, श्रद्धाभाव हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर राक्षस कुळात जन्माला आलेला बिभीषणसुद्धा वैष्णवांमध्ये अग्रगण्य आहे. अशा प्रकारे विदुर, हनुमंतराय, बिभीषण आणि भक्त प्रल्हाद यांची उदाहरणं देऊन भगवंतांनी हे सांगितलेलं आहे की भक्तिभाव हेच सर्वात महत्त्वाचं आहे. वैष्णव होण्यासाठी भक्तिभावाशिवाय दुसरा पर्याय नाही.